निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
नमस्कार, मी सहदेव जाधव. आपण पाहत आहात Rajsatta News. जलसंपदा मंत्री तथा अहिल्यानगरचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील उद्या साकूर दौऱ्यावर. मंत्री विखे पाटील उद्या साकूर पठार भागातील दौऱ्यावर येत असल्यानं कार्यकर्त्यांमध्ये उत्साह संचारलाय. साकूरची जनता गेल्या अनेक वर्षांपासून दुष्काळाच्या सावटाखाली वावरत आहे. धरण उशाला आणि कोरड घशाला अशी अवस्था साकूर पठार भागाची होती. आता मात्र साकूर पठार भागातील ही समस्या कायमची संपणार आहे. विधानसभा निवडणुकीत दिलेला शब्द विखे पाटील यांनी पाळला असून उद्या साकूर पठार भागातील सहा उपसा सिंचन योजनेचं सर्वेक्षण शुभारंभ होत आहे. जलसंपदा विभागास हस्तांतरित करून एकत्रित उपसा सिंचन योजना तसेच बंधारे बॅरेजमध्ये रूपांतर करण्याच्या कामाचा सर्वेक्षण शुभारंभ या कार्यक्रमाचं आयोजन केलं जाणार आहे. याच धर्तीवर उद्या जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीत कार्यक्रमाचं आयोजन करण्यात येत आहे. या कार्यक्रमासाठी आमदार अमोल खताळ पाटील, माजी खासदार डॉक्टर सुजयदादा विखे पाटील हे देखील उपस्थित राहणार आहेत. तर या कार्यक्रमासाठी महायुतीच्या कार्यकर्त्यांनी व पठार भागातील सर्व ग्रामस्थांनी उपस्थित राहावं असं आव्हान भाजपच्या वतीनं करण्यात आलं आहे. हा कार्यक्रम उद्या शुक्रवार दिनांक चौदा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता आशीर्वाद मंगल कार्यालय, संगमनेर रोड, साकूर येथे संपन्न होणार आहे. याची सर्व कार्यकर्त्यांनी नोंद घ्यावी असं आव्हान भाजपच्या वतीनं करण्यात येत आहे. Rajsatta News bureau, Sakur.
Touch laser clinic, लेझरद्वारे मूळव्याध, फिशर, भगंदर उपचार केंद्र, कॅनडा मेक लेझर मशीनद्वारे उपचार, मूळव्याधचं इंजेक्शन देखील उपलब्ध. पुरुषांसाठी शिश्न शिथिलता घालवून ताठरपणा निर्मिती उपचार, दुर्बिणीद्वारे पित्ताशयाचं ऑपरेशन, अपेंडिक्स, हर्निया, हायड्रोसिल व इतर उपचार सुविधा. तर बघताय काय, आजच संपर्क करा. Doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालया शेजारी, राहाता, जिल्हा अहिल्यानगर. संपर्कासाठी क्रमांक आहे नऊ चार दोन शून्य सहा तीन सहा सात तीन सहा किंवा आठ दोन शून्य आठ चार दोन तीन तीन दोन चार.